नाशिकमध्ये इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाच्या माजी आमदार निर्मला गावित यांना थरकाप उडवणाऱ्या अपघाताची धडक बसली आहे. नातवासोबत फेरफटका मारत असताना मागून आलेल्या कारनं त्यांना अक्षरशः फेकून दिलं आणि हा संपूर्ण प्रसंग सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. अपघातानंतर चोवीस तास उलटले तरी कार चालक अद्याप फरार आहे आणि त्यामुळे हा अपघात की काहीतरी वेगळं हा प्रश्न स्वतः माजी आमदारांनीच उपस्थित केलाय. नाशिकच्या कर्मयोगी नगर परिसरात संध्याकाळचा वेळ, रस्त्यावर रोजची वर्दळ आणि त्याच वेळेत माजी आमदार निर्मला गावित आपल्या छोट्या नातवंडाला घेऊन घराजवळ फिरत होत्या. पण काही क्षणांतच शांत वातावरणाला हादरा देणारा प्रसंग घडला. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय, मागून येणारी एक वेगवान चारचाकी थेट गावित यांना धडक देते. धडक इतकी भीषण की त्या रस्त्यावर दूर फेकल्या जातात. नातू चुकून बाजूला असल्यानं तो वाचतो, पण गावितताई गंभीर जखमी होत आहेत. अपघातानंतर त्यांना तातडीने सुयश हॉस्पिटल मुंबई नाका येथे दाखल करण्यात आलं असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या रस्त्याला पदपथच नसल्यानं नागरिकांना पायी चालताना दररोज जीवाच्या भीतीने जावं लागतंय आणि हा अपघात तेच सत्य डोळ्यांसमोर आणतो. चोवीस तास उलटून गेले पण कार चालक अद्याप पकडला गेला नाही, कारण कारचा नंबर प्लेटही क्लिअर दिसत नाहीये. त्यामुळे या तपासाला अडथळे निर्माण झाले आहेत आणि यामुळेच माजी आमदारांनी हा केवळ अपघात नसून घातपात तर नाही ना, अशी शंका उपस्थित केली आहे.
आले होते काल सर संध्याकाळी पावणे सहा वगैरे वाजले असतील. माझा नातू माझ्यासोबत होता आणि त्याची केअरटेकर होती आणि जवळच असलेला जॉगिंग ट्रॅकवर वॉक करायचा आणि तो नातू पण तिथे खेळेल म्हणून आम्ही निघालो. दोनशे मीटर पण आम्ही गेलो नसेल. मला तर काहीच कळालं नाही. एकदम धक्का, जोराचा आवाज आला आणि मी बोनटवर गेले. पण त्याच्यानंतर मला नाही काही कळालं. मला हॉस्पिटलला घेऊन आलेत. माझी मुलगी, माझ्या मुलाचं मित्र हा सागर हे तिथे होते. पळत आले आणि मग यांनी गाडीत टाकून मला इकडे हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. ज्याने डॅश मारला तो तर पळून गेला. पण ठीक आहे, जनतेच्या आशीर्वादाने काल सोमवार होता, त्र्यंबकराज महाराजाचा आशीर्वाद, जनतेमध्ये केलेले कामं आणि जनतेने जनतेच्या आशीर्वादाने खऱ्या अर्थाने म्हणजे एवढी मोठं ॲक्सिडेंट होऊन मी आज ओके आहे. तब्येत म्हणजे खूप गंभीर अशा जखमा नाहीत मला, की फ्रॅक्चर वगैरे नाही आहे, पण आज मी बेटर आहे कालपेक्षा.
तर दुसरीकडे अंबड पोलीस मात्र या सरळ अपघात मानत तपास करत आहेत. अर्थात हा घातपात नसून सरळ अपघात आहे असं आम्हाला प्राथमिक वाटतंय. आरोपी कार चालकाचा शोध सुरू आहे. नंबर प्लेट स्पष्ट नसल्यानं अडचण येते आहे, पण आम्ही लवकरच त्याला ताब्यात घेऊ असं अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी सांगितलंय.
काल पाच वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास माजी आमदार निर्मला गावित मॅडम ह्या त्यांच्या मेड आणि नातूसोबत बाहेर फिरायला गेल्या होत्या. कर्मयोगी नगर आर डी सर्कलकडून त्या त्यांच्या घराकडे येत असताना एका अज्ञात फोर व्हीलरने त्यांना मागून धडक दिलेली आहे. त्यांच्या पायाला, हातापायाला आणि कमरेला दुखापत झालेली आहे. त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं. आम्ही आमचा स्टाफ घेऊन तात्काळ माहिती मिळाल्या मिळाल्या पोहोचलो तिथे. तपास चालू केलेला आहे. आम्ही रात्री तात्काळ गुन्हा दाखल केलेला आहे. वरिष्ठांच्या आदेशान्वये वरिष्ठांना कल्पना दिलेली आहे. सध्या आम्ही फुटेज चेक करत आहोत. आजूबाजूचे आमच्या दोन टीम कार्यरत आहेत. थोडं त्या गाडीचा जो नंबर आहे तर तो नंबर थोडासा धुरसट ब्लर येतो आहे, त्याच्यामुळे तो आयडेंटिफाय करण्यास थोडासा उशीर होत आहे. आमची एक टीम आता नाशिक महानगरपालिकेचे जे कॅमेरे आहेत आर डी सर्कलचे ते चेक करत आहेत. लवकरच निष्पन्न होईल अशी आम्हाला आशा आहे. आम्ही त्याच्यावर काम करत आहोत. नाही, एकंदरीत जर आपण तो व्हिडिओ बघितला तर समोरून एक स्कूल व्हॅन येते आणि या बाजूने एक फोर व्हीलर जाते. अंदाज न आल्यामुळे शक्यतो तो त्याचा अंदाज चुकल्याने ती धडक बसलेली आहे. परंतु वाहन चालकाने प्रसंगावधान राखून त्याचं वाहन जर थोडंसं हळू केलं असतं किंवा पुढे जाऊन थांबला असता आणि त्यांना वैद्यकीय सुविधा उपचार पुरवले असते, पोलिसांना आणि किंवा कंट्रोलला किंवा संबंधितांना जर त्याने कॉल केला असता किंवा माहिती दिली असती तर पुढच्या सगळ्या गोष्टी टळल्या असत्या. परंतु सदरचा वाहन चालक हा कुठली माहिती न देता त्यांना उपचाराची गरज असताना हे धडक लागली हे त्याला माहीत असताना सुद्धा तो निघून गेलेला आहे. त्याचा तपास करून आम्ही त्याला लवकरच ताब्यात घेऊ. असेल त्याच्यामध्ये हा एक निव्वळ अपघात आहे, तर त्या त्याच्यावर आम्ही काम करतो आहे आणि आमचे एक दोन अधिकारी त्याच्यामध्ये तपास करतायत.
या संपूर्ण घटनेनंतर माजी आमदार निर्मला गावित यांची मुलगीही भावनिक झाली असून तिनं माध्यमांशी बोलताना तिची वेदना व्यक्त केली आहे.
त्यांची आता स्टेबल आहे. ऑब्व्हियसली काल ज्या पद्धतीचा त्यांना मार लागलाय त्याच्यात त्यांना ब्लिडिंग वगैरे बऱ्यापैकी झालेलं आहे. दुखापती आहेत, त्रास होतोय, पण त्या स्टेबल आहेत, कॉन्शियस आहेत, बोलता आहेत, खाणं पिणं त्यांचं व्यवस्थित आहे. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्या म्हणजे असं आउट ऑफ डेंजर आहेत आताच्या परिस्थितीमध्ये.
नेमकं कोण होता तो गाडी चालक? त्याचा काही ट्रेस लागलेला आहे का?
अजून काही स्ट्रेस लागलेला नाहीये. म्हणजे कोण गाडी चालक होता, त्याचा काय नंबर होता, त्याचा काय उद्देश होता, हे आम्हाला अजून काहीही ट्रेस लागलेला नाही.
नेमकी घटना घडली कुठे?
नेमकी घटना ही आमच्या घरापासून एक बेअरली एक शंभर एकशे वीस मीटरवरती आरडी सर्कल, जेव्हा आरडी सर्कलहून आपण मध्ये येतो तेव्हा उज्ज्वल भोसले म्हणून एक बिल्डर आहे, त्यांच्या घरासमोर ही घटना घडली आहे आणि त्यांच्या सीसीटीव्हीचा हा फुटेज आहे जो आपण सगळ्यांनी थोड्या वेळापूर्वी जो पाहिला असेल, हा त्यांच्या घराच्या समोरचा सीसीटीव्ही आहे. त्यावेळेस वॉक करायला जात असते आणि काल माझा मुलगा आहे, त्यांनी हट्ट धरला की मी पण तुझ्या बरोबर येतो, पण ती ट्रॅकवर वॉक करते ऑब्व्हियसली, तर तिला वाटलं की त्याला सोबत घेऊन जायला तर तो तिथं बॉल खेळेल आणि ती वॉक करेल म्हणून, पण घडलं काहीतरी वेगळंच आहे. आणि मम्मीचा हा रुटीन आहे, मम्मी ह्या टायमाला सहसा रोजच बाहेर निघते, दोघी टायमाला वॉक करायला जात असते बाहेर, डायबिटीस असल्यामुळे. काहीच सांगू शकत नाही. म्हणजे ज्या पद्धतीने आम्ही दोन तीन कॅमेरेज जे आहेत सकाळपासून माझे हस्बंड त्याच्यामध्येच लागलेले आहेत की कोणत्या कोणत्या घरांमध्ये कॅमेरेज आहे त्यांच्याकडनं आपण फुटेज घेऊयात. तर मल्टिपल कॅमेरेज पाहिले, त्याच्यातनं पहिले तर तो गाडी चालक ब्रेक मारतोय, नंतर तो अचानक स्पीड पकडतोय गाडीला, सांगू नाही शकत काय घडलंय नेमकी.
आपण भावनिक होत आहे.
ऑब्व्हियसली आई आहे माझी, तिला त्रास होतोय कालपासून आणि बरंच तिचं रक्तही गेलेलं आहे, इजा भरपूर झालेली आहे तिला. लोकांच्या आशीर्वादाने आणि तिने जे पुण्य केलंय त्याच्यामुळे खरं तर तिला खूप काही असं मेजर इंजरी इंटरनल झालेली नाहीये, पण जी वरतून दिसते तिचाही त्रास होतो, ते मुक्कामार बऱ्याच ठिकाणी लागलेला आहे.
डॉक्टर काय सांगतात प्रकृतीवरती?
डॉक्टरांचं सांगणं आहे की काही आपल्याला आत्ताच्या घडीला तरी एक्सरे वगैरे केल्यानंतर काही फ्रॅक्चर वगैरे वाटत नाहीये, पण थोडंसं तिची मोबिलिटी बरी झाली की मग आपण एम आर आय किंवा सिटी स्कॅन करूयात की परत अजून एक एक डीप चेक करायला की काही जास्त तर लागलं नाही. कारण तुम्ही बघा बघितलं असेल की व्हिडिओमध्ये ज्या इम्पॅक्ट जो इम्पॅक्ट तिच्या तो जो व्हिडिओ तुम्ही पाहिला ॲक्च्युली तो स्लो मोशनमध्ये घेतलेला आहे, तो इम्पॅक्ट खूप वेगळा आहे आणि कालचं दृश्य खूप वेगळं होतं जे आम्ही पाहिलं होतं आमच्या डोळ्यांनी, आणि मी तिची मुलगी असल्याने ते जे दृश्य मी पाहिले ते मी आयुष्यात कधी नाही विसरू शकत.
ताई, याच्यामध्ये अ, सोबत अ, जी मुलगी होती,
आता नेमकी
नाही, मुलगा होता तो माझा, मुलगा आहे तो माझा, त्याची केअरटेकर होती सोबत, त्याची बरोबर असते ती मुलगी, आमची रिलेटिव्हच आहे, ती होती त्याच्यासोबत.
मुलगा होता तुमचा आणि बाजूला आणि एक मुलगी होती. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये नाशिकमध्ये देखील यापूर्वी अशा अनेक घटना घडल्या.
हो, खरं तर माझी अपेक्षा ही राहील की तो हिट अँड रनचा आहे तर त्या विषयात पोलिसांनी लवकरात लवकर याच्यावर काहीतरी ऍक्शन घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे.
आता.
कार चालक फरार, रस्त्यावर पादचारी मार्ग नसणे आणि नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर. त्यामुळे नाशिक महानगरपालिकेने आता तरी या परिसरात पादचारी मार्गाला प्राधान्य द्यावं अशी स्थानिकांची मागणी आहे. lokmat डॉट कॉमसाठी किरण नाईक, नाशिक.